देशात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटना समोर येत आहेत. अनैतिक संबंधातून हत्या, आत्महत्या तसेच बलात्काराच्या घटना समोर येत आहेत. आर्थिक फसवणुकीच्याही घटना समोर येत आहेत. त्यातच आता आणखी एक धक्कादायक घटना समोर आल्यानंतर मोठी खळबळ उडाली आहे. मध्य प्रदेशच्या मैहर जिल्ह्यातील एका गावात शेतकऱ्याने त्याच्या शेतात केलेल्या कांद्यातून फार विचित्र असा वास येत होता. तेथील लोकांना यात काहीतरी गडबड असल्याचं जाणवलं. यावर संशय येताच याबाबत पोलिसांना माहिती मिळताच महसूल विभागाचे अधिकारी व अमरपाटन पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने या ठिकाणी छापा टाकला. तसेच कांद्याच्या या शेतातून पाच हजार बावन्न अफीमची झाडे जप्त केली. कांद्याची शेती करणाऱ्या या शेतकऱ्याने बेकायदेशीरपणे यात अफूची शेती केल्याचा प्रकार समोर आला. खबरीने दिलेल्या माहितीवरून महसूल विभागाचे अधिकारी आणि अमरपाटन पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने सुवा गावातील शेतकरी रामकिशोर पटेल वय वर्ष एकोणसाठ यांच्या शेतावर छापा टाकला. या ठिकाणी या शेतकऱ्याने कांदा पिकासह अफूची अवैध शेती केल्याचे समोर आले. त्याने आपल्या शेतात कांद्यासह अफूची पाच हजार बावन्न रोपांची लागवड केली होती. त्याची वाढ होत होती. ही सर्व झाडे शेतातून काढून पोलीस व महसूल प्रशासनाने जप्त केली आहेत. या अफूंच्या झाडांचे एकूण वजन एक क्विंटल त्रेसष्ट किलो चारशे सत्तर ग्रॅम आहे. मध्य प्रदेशातील मेहर जिल्ह्यातील अमरपाटन तहसील अंतर्गत सुवा गावातून ही धक्कादायक घटना समोर आली आहे.